उमेद अभियानाअंतर्गत ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यातील कान्होरमध्ये प्रगती महिला प्रभाग संघाने एक प्रेरणादायी व्यवसाय सुरू केला आहे, इमिटेशन ज्वेलरी.
आमच्या गावामध्ये जेव्हा गट स्थापन होऊन ग्रामसंघ स्थापन झाले, उमेद अभियान आल्यापासून आम्हाला खूप असं नॉलेज मिळालं आणि आम्हाला खूप फायदा झाला या अभियानाचा. आमच्या गावामध्ये आम्हाला ज्वेलरी प्रशिक्षणाची संधी मिळाली, त्या संधीचा आम्ही पूर्णपूर फायदा घेतला. याच्यातून आम्हाला स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, जसे की आपण आता आपल्या दहाव्या सूत्रावर काम करत असो, उपजीविकेसाठी काम करत आहोत, त्या सूत्राचा पुरेपूर उपयोग होऊ लागला आहे आणि आज त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि अनेक प्रकारचे ज्वेलरी बनवत आहेत.
महागाईच्या या युगात सोन्याचे दागिने घेणे अनेक महिलांना परवडत नाही, पण आता सोन्यासारखे दिसणारे हे इमिटेशन ज्वेलरीचे दागिने त्यांच्या सौंदर्याला देतात एक खास रंग.
सध्या महागाईचा जमाना असल्यामुळे महिलांना सोनं घेणं परवडत नाही आणि त्या ह्या ज्वेलरी मार्फत आपल्या आवडी पूर्ण करू शकतात. त्यामुळे ह्या ज्वेलरीला आम्हाला जास्त मागणी आहे आणि आम्ही ती पूर्तता करत आहोत.
आपल्या बाजारामध्ये अनेक प्रकारचे मंगळसूत्र असतात, पण हे आम्ही असे हे वेगळंच मंगळसूत्र बनवले. याला चंद्रकोर आणि हे कमलाचं फूल लावून याला आम्ही पॅच म्हणतो. हे असं वेगळंच बनवले आम्ही. ही नथ ही आम्ही धनगर नथ असं म्हणतात हिला. ही लक्ष्मी ठुशी आपल्याला साडीवर मॅचिंग असेल हवे तर आम्ही ह्या रेशीम धाग्याने वेगवेगळ्या कलरचे बनवून देतो.
आज या महिला विविध प्रकारच्या नथी आणि आकर्षक दागिने बनवून केवळ आपले कौशल्य दाखवत नाहीत, तर त्यातून मोठ्या प्रमाणात आर्थिक उत्पन्नही मिळवत आहेत.
महिन्याला आम्हाला सत्तर हजार रुपयेपर्यंत मिळतो आणि वर्षापर्यंत चार लाखापर्यंत आम्हाला उत्पन्न मिळतो. त्याच्यामुळे आमच्या महिलांची परिस्थिती आर्थिक व्यवस्थित आहे आता.
स आमच्या सगळ्या महिला खूप सक्षम झाल्यामुळे उमेद अभियानाचे मी आभार मानते.